तर आपण इथे दोनच आल्याचे छोटे छोटे तुकडे वापरलेले आहेत पहा. हे आलं आणि ह्या लसूणची बारीक पेस्ट करून घेते अगोदर. तर हे आपण आलं लसणाची जी आहे पेस्ट करून घेतलेली आहे, खलबत्त्यात कुटून घेतलं मी. आणि ही डाळ जी आहे ती सुद्धा पूर्ण शिजली. त्याला असं पळीच्या मदतीने मी असं घरटून घेतलेलं आहे. तर यामध्ये आता तुम्हाला 2 वाट्या 3 वाट्या जितकं असं पातळ खात असेल तर आता इथं आम्हाला 2 वाट्या पाणी बस होईल. मी 2 वाट्या पाणी घालून याला पुन्हा घरटून घेईल. तर मी आता या मापाने, या वाटीच्या मापाने 1.5 वाटी पाणी घातलेलं आहे आणि या डाळीचा घट्टपणा काही तर अजून थोडंसं पाणी नंतर घालेन, अर्धी वाटी किंवा इतकं सुद्धा बस होईल. तर इथं गॅस चालू केला आहे आणि यावरती मी कढई ठेवली गरम होण्यासाठी. आता यामध्ये तेल घालू फोडणीला आपण. आता इथं फोडणीसाठी मी तेल घातलेलं आहे. इथं लाल तिखट घेतले पहा, घरचं केलेलं आहे. अर्ध्या चमच्याला अगदी कमी घेतले, कारण रात्रीच्या वेळेला तिखट आणि मीठ हे सुद्धा माझ्या स्वयंपाकात खूप कमी प्रमाणात असतं आहे चांगलं. तेल गरम झाल्यानंतर इथं गॅसची फ्लेम मी बंद करणार आहे, कारण तेल खूप गरम झालेलं आहे. आता याला थोडं नॉर्मल टेम्परेचर येईपर्यंत थांबू आणि नंतर आपण फोडणीला जिरे आणि मोहरी घालतो सुरुवातीला. पण आता आपल्याला इथं लसूण अद्रक पेस्ट घालायची, कारण तेल खूप जास्त तापतं. त्यानंतर आपल्याला इथं जिरे घालायचे. इथं फोडणीला जिरे नंतर घालायचे, अगोदर लसूण अद्रक, नाहीतर मग जिरे आपले करपून जातील. आता लसूण आणि आलं घातल्यानंतर आपण लाल तिखट घालूयात, हळद घालायची आपल्याला. त्यानंतर आपण कोथिंबीर घालूयात आणि टोमॅटो घालू. त्याला चांगले मिक्स करून घेऊ आपण. आता आपले मसाले करपले नाही, काही नाही, चांगले भाजलेले आहेत. हळद पण घातलेली आपण. आता यामध्ये आपण ही जी घोटून घेतलेली डाळ आहे ती घालायची आपल्याला आणि नंतर मीठ घालू आपण यावरती. आता आपण यामध्ये 2 ते 3 चमचे अजून जास्त पाणी घालू, म्हणजे उकळीमध्ये एवढं पाणी आपलं आटणार आहे त्यामुळे. आणि चवीपुरतं आता मीठ घालायचं. तर आता आपल्याला मीठ घालायचं चवीपुरतं. आणि आता 3 मिनिटासाठी, 2-3 मिनिटासाठी आपल्याला डाळ उकळू द्यायची अशीच. फुल फ्लेम ठेवायचा. नंतर डाळ उकळत असताना आपल्याला थोडा गॅस कमी करायचा. आता आपले वरण या ठिकाणी तयार होत आहे. तर आपलं आता वरण उकळत आहे आणि तयारच झालेलं आहे जवळजवळ आता वरण आपलं. तर रात्रीच्या जेवणामध्ये कुठलेही मसाले नाही आणि एकदम असं हेल्दी आणि एकदम हेल्दी आणि पौष्टिक असं आणि कमी तेलकट, कमी मिठाचा आणि कमी तिखट असं हे वरण आपलं तयार झालं आहे, जे मुलंसुद्धा आवडीने खातात आणि मोठ्यांनासुद्धा खायला आवडतं. असं मी इथं वरण केले, गरम गरम तयार झाले आता. आणि जो राईस आहे, भात आहे, तो तर अगोदरच तयार झालेला होता. गरम वाढून घ्यायचं आणि जेवायला सुरुवात करायची. यासोबत जर थोडंसं पापड असेल तरीही चालते. रात्रीच्या जेवणामध्ये लोणचंसुद्धा मी घेत नाही आणि घरच्यांनासुद्धा आंबट असतं, त्यामुळे आम्ही रात्री लोणचंसुद्धा खात नाही. तर इथे मी भात आता वाढून घेते. तर आता आपलं गरम गरम वरण आणि भात खूप छान लागतो खायला. आपण वरण भात दुपारी खाऊ शकतो, रात्री खाऊ शकतो.
जेव्हा आपल्याला वाटेल तेव्हा आपण हे जेवणामध्ये, पण आम्ही इथे रात्रीसाठी केलेला आहे वरण भाताचा बेत पहा. तुम्हाला जर विडिओ आवडला तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि आवडला तर लाईकसुद्धा करा. भेटू अशा पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.